चौधरी, जी दिनांक चोवीस आणि पंचवीस ऑगस्टला इथे दृष्टीहीनांसाठी शिक्षण परिषद आयोजित केली गेलेली आहे, त्याचा अध्यक्ष ह्या नात्याने आपल्याशी संवाद साधतो आहे. ही दोन दिवसीय परिषद आहे. यामध्ये महाराष्ट्रातून दिव्यांग म्हणजे दृष्टीहीनांच्या शाळेतून आणि समावेशी शिक्षण कार्यक्रमातून जवळजवळ पन्नास शिक्षक इथे येणार आहेत. आणि ह्या दोन दिवसाच्या परिषदेमध्ये आम्ही जी नवीन शिक्षण नीती जी दोन हजार वीसची लागू झालेली आहे त्या शिक्षा नीतीच्या बाबतीत थोडीशी आमच्या बाबतीतली उदासीनता शासनाची आहे, त्या बाबतीत आम्ही विचार विमर्श करून शासनाला काही आमच्या परीने ह्या नवी शिक्षा नीतीमध्ये सुधार करण्यासाठी आमच्या दृष्टीहीनांच्या दृष्टिकोनातून त्या दृष्टिकोनातून च चर्चा होणार आहे. दुसरा जो विषय आहे, पाठ्यक्रम निर्धारण होत असतं. ज्या वेळेला अशा नीती लागू होतात किंवा पाठ्यक्रम बदलत असतो दर दहा वर्षांनी, त्यावेळेला कुठलाही दृष्टीहीन दिव्यांग व्यक्ती त्या बोर्डावर नसतो आणि पाठ्यक्रम निर्धारित केला जातो. आज पाठ्यक्रमामध्ये बरेचसे दृष्टीसदृश्य प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांची समस्या आम्हाला येत असते, तर त्या जागी आम्हाला ऑडिओ फॉर्मॅटमध्ये किंवा आणखी कुठल्या फॉर्मॅटमध्ये प्रश्न देता येतील का, किंवा त्या पद्धतीने त्या धर्तीवर आधारित आमच्या ज्या संकल्पना असतात, कॉन्सेप्ट असतात, कारण दृष्टीहीन म्हटलं म्हणजे त्र्याऐंशी टक्के ज्ञान त्याला मेंदूकडे जात नाही, तर ते ज्ञान मिळवण्यासाठी त्याला इतर अवयवांवर अवलंबून राहावं लागतं, इतर सेन्सरी ऑर्गन्सवर उपल अवलंबून राहावं लागतं. तर पाठ्यक्रम निर्धारित करत असताना ह्या गोष्टीचा त्यांनी विचार करावा, ह्यावर आम्ही विचार करणार आहोत. तिसरा जो विषय आमच्या या परिषदेमध्ये आहे तो आधुनिक जे तंत्रज्ञान आहे, लहान वयातच जर लहान मुलांना जर आम्ही हे शिकवलं तर ते स्वावलंबी कसे होऊ शकतील. आज बरेच दृष्टीहीन रायटर नसल्यामुळे परीक्षा देऊ शकत नाहीत. जर ह्या उपकरणांचा उपयोग त्यांनी करायला सुरुवात केली लहान वयातच, तर रायटर रहित ते कसे आपलं जीवन जगू शकतील आणि परीक्षा देऊ शकतील, शालेय असतील मग स्पर्धात्मक असतील, तर ह्या दृष्टिकोनातून त्यांना कसं तयार करता येईल हा एक विषय आम्ही घेतलेला आहे. चौथा जो विषय आहे हा विशेष शाळा ज्या आहेत दिव्यांगांच्या, त्यासाठी जी शाळा संहिता तयार करण्यात आलेली आहे दोन हजार अठराची, त्या अनुसार आणि काही शासन निर्णय आहेत त्या शासन निर्णयांच्या अनुसार काही गोष्टी इथे आमच्या लक्षात आल्या आहेत की त्या आवश्यक आहेत. जसं संगीत शिक्षक आणि शारीरिक शिक्षक हे पद आमच्यासाठी लॅप्स होत चाललेले आहेत. विद्यार्थी आणि कर्मचारी हा जो रेशो आहे हा रेशो वाढल्यामुळे आमच्याकडे कर्मचाऱ्यांची कपात करण्यात आलेली आहे आणि विद्यार्थ्यांकडे लक्ष देण्यासाठी पुरेसा स्टाफ नसल्यामुळे खूप अडचणी येत आहेत. त्यामुळे शाळा संहितेच्या दृष्टिकोनातून आम्ही विचार करणार आहोत. पाचवा आणि शेवटचा विषय जो असणार आहे तो दृष्टीहीन विद्यार्थ्यांचे <clears throat> शारीरिक शिक्षण, खेळ व मनोरंजन यासाठी काय तरतुदी असाव्यात, शासनाकडून आमची काय अपेक्षा आहे, या विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत. तर समस्त पत्रकार बंधू भगिनींना माझी अपील असेल, नम्र निवेदन असेल की आमचे हे सर्व मुद्दे आपण आपल्या माध्यमातून उठवावेत आणि आम्हाला आपल्या माध्यमातून सहकार्य करावं, जेणेकरून आम्ही हा जो ड्राफ्ट तयार करणार आहोत ह्या परिषदेनंतर शासन दरबार याचा पाठपुरावा जेव्हा करू त्यावेळेला आपण सुद्धा आपल्यासोबत असाल, आपल्या माध्यमांची ताकद आपल्यासोबत असेल, आमच्यासोबत असेल, ही अपेक्षा ह्या परिषदेच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्याने मी करत आहे.
विमला भट बोलते, स्नेहांकित हेल्पलाईनची फाउंडर आणि चेअरमन अध्यक्ष आहे. आणि तेवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि प्रत्येक वेळेला आम्ही जे प्रोग्राम ठेवतो, मुलांची गाणी किंवा स्कॉलरशिप किंवा त्यांना बक्षीस देणं, त्याच्याऐवजी मला यावर्षी वाटलं की आपण वेगळा काहीतरी इश्यू घेऊया जो या क्षेत्रात ज्वलंत आहे आणि म्हणून मी ह्या परिषदेचं आयोजन करत आहे आमच्या संस्थेतर्फे. आणि यासाठी मी योगेशला अध्यक्ष म्हणून के नेमलेलं आहे परिषदेचे आणि मिस्टर माधव गोरेसुद्धा न्यू एज्युकेशन पॉलिसीवर बोलणार आहेत, तर त्यांनाही आम्ही आमंत्रण केलेलं आहे.
ते पी एच डी झालेले आहेत माधव गोरे, एज्युकेशनमध्ये पी एच डी आहेत त्यांनी.
असे असे अनेक आमचे तज्ज्ञ येणार आहेत उद्या परिषदेसाठी.
तर मा-